सोलापूर शहरातील मंगळवार बाजार येथील धाकटा राजवाडा परिसरात आज सकाळी जोरदार राडा झालाय. दोन गटांमध्ये कोयत्याच्या साहाय्याने हाणामारी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यामध्ये 6 जण जखमी झाले आहेत. तसंच किरकोळ दगडफेक देखील झाल्याची माहिती मिळत आहे. घटना घडल्यानंतर अवघ्या 10 मिनिटात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तत्काळ कारवाई करत जमाव पांगवला. यावरून सोलापूर पोलिसांची तत्परता दिसून आली. अवघ्या अर्धा तासात पोलिसांनी घटनेतील संशयितांना पकडलं. जखमींवर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर सिव्हिल रुग्णालयात पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांचा आणि जवानांचा मोठा फौजफाटा दाखल झाला होता. ट्रॅफिकचे ACP Khiradkar यांच्यासह जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारीही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठ पातळीवरून कारवाईचे आदेश देण्यात आल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान घटनेचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेचा पोलीस तपास सुरू असून दोन्ही गटांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.